नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज आभा कार्डबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि यामार्फत तुम्ही तुमचा डिटेल डिटेल जो सगळा मेडिकल रेकॉर्ड आहे तो ठेवू शकतात. तुम्हाला ऑन हँड कुठलंही डॉक्युमेंट सोबत बाळगावं लागणार नाही, तुमचे ऑल रेकॉर्ड याच कार्डामध्ये असणार आहेत. याचीच संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे कार्ड तुम्ही कुठे बनवू शकतात, कार्ड बनवण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे. चला तर कुठलाही उशीर न करता सुरू करूया व्हिडिओ. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन नॉलेजेबल व्हिडिओ आणि तुमचे कामाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो मित्रांनो आभा कार्ड हे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंटद्वारे तुम्हाला चौदा अंकी आभा कार्ड नंबर दिला जातो, जो तुम्हाला भारताच्या डिजिटल हेल्थकेअरमध्ये एक भागीदार म्हणून विशेष ओळख देतो. आभा नंबर तुमच्यासाठी एक मजबूत आणि विश्वासू ओळख निर्माण करतो. याचा वापर तुम्ही देशभरातील कुठल्याही रुग्णालयात करू शकतात. यामुळे तुमची संपूर्ण आरोग्य विषयाची माहिती डिजिटल पद्धतीने हे आभा नंबरवर सांभाळली जाते आणि या संबंधित हेल्थ कार्ड आभा हेल्थ कार्डवर सर्व माहिती साठवलीसुद्धा जाते. साधारणतः सर्वजण मेडिकल रिपोर्ट किंवा मेडिकल संबंधित सर्व कागदपत्र सोबत घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही किंवा काही वेळेस ते सोबत बाळगू शकत नाही. याच कारण लक्षात घेता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आभा कार्डमध्ये तुम्ही सगळा तुमचा मेडिकल रेकॉर्ड सामावू शकतात. तर ABHA health card I D काय आहे, तर भारत सरकारची एक योजना आहे जी आभा कार्ड फुल फॉर्म म्हणजे आयुष्यमान हेल्थ अकाउंट ऑनलाईन रजिस्ट्रेशन नंतर तुम्हाला चौदा अंकी आभा कार्ड नंबर दिला जातो. याद्वारे रुग्णाच्या उपचारासंबंधित सर्व माहिती डिजिटल पद्धतीने नंबरवर सेव्ह केली जाते, जेणेकरून कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाताना तुमचा प्रिव्ह्यू जो मेडिकल रेकॉर्ड आहे तो समोरच्या डॉक्टरला पाहून त्यासंबंधित ट्रीटमेंट तो त्याला करता येईल. तर ठळक मु मुद्दे याचे आहेत. तर आभा कार्ड हे थोडक्यात जरी तुम्ही समजायला गेले तर एक तुमचं डिजिटल मेडिकल हेल्थ कार्ड आहे. तर बघा, या योजनेचं नाव आहे आभा हेल्थ कार्ड. कोणी सुरू केलं तर आरोग्य आणि कुटुंब मंत्रालय भारत सरकारने सुरू केलेली. आभा कार्डची सुरुवात ही दोन हजार बावीसमध्ये सुरू झाली होती. कोणाला मिळणार मिळणार लाभ तर देशातील प्रत्येक व्यक्ती. कसा अर्ज करायचा तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही सिम्पली हे आभा कार्ड काढू शकतात. अधिकृत वेबसाईटचे लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तुमचा आभा कार्ड बनवू शकतात. तुम्हाला जरी काही अडचण असेल तर त्यांचा अधिकृत हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता, जो की डिस्प्लेवर तुम्हाला दिसत असेल. तर आभा कार्ड काढण्याचे फायदे काय आहेत, तर आभा हेल्थ I डीमध्ये तुम्हाला सुगम हेल्थकेअर व्यक्तींना याद्वारे अद्वितीय डिजिटल आरोग्य प्रोफाईल बनवण्याची परवानगी मिळते. हेल्थ I D कार्डद्वारे आरोग्यसेवा पुरवल्या जातात, तसेच सुविधा पुरवताना रुग्णाचा डेटाही सहज उपलब्ध होत असतो. व्यक्तिगत आरोग्य रेकॉर्ड लिंक, तुम्ही जर तुमची सर्व आरोग्य तपासणी माहिती जसे की रक्त परीक्षण, निदान, औषधे आदी सर्व माहिती सहज पद्धतीने यावर सेव्ह करू शकतात. यानंतर तुम्ही एका क्लिकवर तुमची सर्व रिपोर्टची माहिती तात्काळ पाहू शकता.
तर याच्या संबंधित तुम्ही कोणकोणते उपचार घेऊ शकता? तर आयुष उपचार संस्थांमध्ये आभा कार्ड स्वीकारले जाणार आहे. यामध्ये आयुर्वेद, नैसर्गिक चिकित्सा, योग, यु युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथिक उपचार दिले जातात. आरोग्य विमा विमा लाभही याच्या माध्यमातून तुम्हाला दिला जातो, जे की आपले हेल्थ I D card आरोग्य विमा पॉलिसी जोडून व्यक्ती सहज पद्धतीने आपल्या पॉलिसीची माहितीपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे कॅशलेस रुग्णालयात भरती होण्यासाठी मोठी मदतही आभा कार्डची होत असते. तर महत्त्वाचा आता आभा कार्डला तुम्हाला काय काय लाभ मिळणार आहे? तर आभा कार्ड आभा कार्डच्या माध्यमातून तुम्हाला डिजिटल हेल्थ प्रो प्रोफाईल बनणारच, तर तुम्हाला जे उपचार भेटतील त्याचाही डाटा या हेल्थ कार्डमध्ये असणार आहे. तुम्ही तुमची संपूर्ण मेडिकल माहिती याच्यामध्ये साठवून ठेवू शकता. चला आता महत्त्वाचा मुद्दा, आभा कार्ड बनवायचे कसे? तर आभा कार्ड काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवर जावं लागेल, जे की लिंकद्वारे तुम्ही जाऊ शकतात. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यामध्ये तुम्हाला आभा कार्ड नंबर या नावावर क्लिक करावं लागेल. यापुढे तुम्हाला तिथे एक तुमचा आधार कार्डचा नंबर किंवा तुमचे ड्रायव्हिंग लायसन वापरून आभा हेल्थ कार्ड तुम्ही वापरू काढू शकतात. हे हे बघा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो इथं टाका, जेणेकरून तुमचा सोप्या पद्धतीने आधार कार्डद्वारेच तुमचं आभा कार्ड हे निघेल. त्यानंतर तुम्ही पुढची प्रोसेस, त्यात तुम्हाला तुमची सगळं माहिती भरायची. त्यात तुम्हाला प जो पर्याय असतील त्यात तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करावं लागेल. नंतर तुमच्यासमोर दुसरे पेज ओपन होईल. त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आणि तिथे सूचना काळजीपूर्वक वाचायच्या. जर तुम्ही सर्व माहिती भरली त्यानंतर सहमत असाल तर तेथील रकान्यात क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक छोटासा खाली प्रश्न येईल, त्या प्रश्नाचे उत्तर लिहून नेक्स्ट या बटनावर क्लिक करून नंतर तुम्ही तुम पुढची प्रोसेस करू शकतात. ती प्रोसेस झाल्यानंतर तुमचा आभा कार्ड नंबर हे जनरेट होईल आणि आभा कार्ड नंबर जनरेट झाल्यानंतर तुम्ही आभा कार्ड डाउनलोड करू शकतात. तर सिम्पली अशी आभा कार्ड काढण्याची ही पद्धती होती. त्यासाठी तुम्हाला documents Aadhaar card, mobile number आणि पासपोर्ट साईज फोटो लागेल. Ayushman card, Abha health card यामध्ये फरक काय आहे? तर आयुष्य कार्ड हेल्थ इन्शुरन्स आहे आणि आभा कार्ड हे डिजिटल अकाउंट आहे. आयुष्य कार्ड हे गरीब कुटुंबांनी लोकांसाठी आहे, तर आभा कार्ड हे देशातील कोणत्याही व्यक्ती काढू शकतो. आयुष्यमान कार्डसाठी उपचारादरम्यान तुम्हाला आर्थिक मदत मिळते, तर आभा कार्ड उपचारादरम्यान तुम्ही वैद्यकीय हिस्ट्री समजून घेतो. आयुष्यमान कार्ड हे शहर आणि ग्रामीण भागात वेगवेगळे बनवण्याचा नियम आहे, तर आभा कार्ड हे काढण्यासाठी कोणताही नियम नाही, सर्वांसाठी सारखा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आभा कार्ड बनवलं बनवू शकतात. जरी बनवलं नसेल तर आत्ताच बनवू दे बनवून घ्या, केव्हाही या कार्डाची गरज तुम्हाला येऊ शकते. मित्रांनो, जरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.